सख्यांनो, मी उज्ज्वला राजेंद्र येवले सादर करते भारतीय संस्कृती भारतीय अस्मिता या उपक्रमा अंतर्गत वटपौर्णिमा पर्यावरणपूरक, वैज्ञानिक व आरोग्यदृष्ट्या कशी आहे ते आता आपण पाहूया. हा सण ग्रीष्म ऋतूत ज्येष्ठ पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. याची आध्यात्मिक पार्श्वभूमी म्हणजे महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माचा सामना करून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. या घटनेचा साक्षीदार असणाऱ्या वटवृक्षाचे पूजन करून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून सुवासिनी ह्या वृक्षाचे पूजन करतात. याची वैज्ञानिक पार्श्वभूमी म्हणजे हे झाड ऑक्सिजनचा पुरवठा तर करतेच, पण याच्या सानिध्यात आपण गेल्यानंतर श्वसनाचे विकार दूर होण्यास मदत होते. अशा ह्या पर्यावरणाच्या दृष्टीने उपयुक्त बहुगुणी वृक्षाचे जास्तीत जास्त रोपण करून पूजन व्हावे हा त्यामागचा खरा उद्देश आहे. वडाच्या झाडाची मुळे जमिनीला घट्ट धरून ठेवतात व जमिनीची धूप रोखतात. झाडाची पाने जास्तीत जास्त ऑक्सिजनची निर्मिती करून हवा शुद्ध ठेवण्याचे कार्य करतात. वडाचे झाड कफपित्तनाशक, रक्तशोधक व गर्भाशय शोधक आहे. ज्येष्ठ महिन्यात वडाच्या झाडांना कोंब येण्यास सुरुवात होते. वडपूजेत बुंद्याला दोरा बांधतात. खरं तर हा दोरा पारंब्यांना बांधायचा असतो, जेणेकरून कोंबाचे रक्षण व्हावे. हे कोंब पावसाळ्यात मोठे होतात. पावसाळ्यात आपली पचनशक्ती मंदावते, तसेच अतिसार व जुलाबाचा त्रास होतो. यामध्ये हे कोंब नुसते खाल्ले किंवा याचा काढा करून घेतला तरी रोग्यास आराम मिळतो. पोट दुखणे, पाळी साफ न होणे, बीजांडकोश पक्व न होणे, मासिक पाळीच्या तक्रारी दूर करणे यासाठी देखील या वृक्षाची मदत होते. सालीचा काढा पोटदुखी, सांधेदुखी, पोटऱ्या वळणे व वाताच्या आजारात वापरला जातो. पारंब्यांपासून केसांसाठी तेलही बनवले जाते. अशा या बहुगुणी वृक्षाचे संवर्धन व्हावे म्हणून आपल्या ऋषीमुनींनी अध्यात्म व विज्ञानाची सांगड घालून दिली आहे. आणि हो सख्यांनो, भारतीय सण आला म्हणजे उखाणा हा आलाच. भारतीय सणवार व्रत ऐकल्य म्हणजे आरोग्याचा मेळ. राजेंद्रचं नाव घेते, आता आपल्यावर आली आहे आरोग्य सांभाळण्याची वेळ. पर्यावरण प्रकृतीचा करू नका ऱ्हास, मला लागला स्वामी सेवेचा ध्यास. आयुर्वेदातील तोडगे म्हणजे आरोग्यम धनसंपदा. राजेंद्रचं नाव घेते, जपा नैसर्गिक संपदा. वड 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 मूळ वडाचे झाड, वटवृक्षाखाली भरला स्वामींचा दरबार. राजेंद्रचं नाव घेते मी भारतीय नार. धन्यवाद. मी परिवाराची, परिवार माझा.